घ्या बासष्टला.
नाही ना.
पासष्ट हजार रुपये.
ए नाही भाऊ.
मैं भर के दूंगा दो हजार ऊपर के. रखो नोट, रखो.
काय कोणता बारीक आहे?
कम ज्यादा चालला तर आम्ही.
मारला बसला वाताळ्या साताळ्या घुम्या गाम्या मग.
हा, कम ज्यादा चालला आमचा.
कम हा हा फक्त उभा त्यांनी चालणार. हा दगुटून आणला पडा.
हा, नाही ना.
हा
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपण आहोत राजूर बैल बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता इथं बैलाचा स्पेशल बाजार भेटतो आपल्याला. चांगल्या चांगल्या प्रकारचे बैल इथं पाहायला भेटते क्वालिटीचे व कमी किमतीत आपल्याला इथं बैल खरेदी होत याची माहिती घेऊ.
हो वखर चालू आहे ना.
सेठ, आपलं नाव काय?
शेख युसुफ शेख बाबू, केराळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
हो का? ठीक. पुण्य दावण आपलीच आहे का?
ही टोन ती टोरे सगळी दावण आपलीच आहे.
पुण्यच आहे का?
ज्याला बी बैल लागले समजा योग्य किमतीत, कमी किमतीत, कम कमीची कमी किमतीमध्ये हे बैल साठ एकसठ हजारला भेटून जाईल.
हां, कमी आजची ऑफर काय खुली आपली कमी किमतीमध्ये? साठ एक हजार फक्त
हो, साठ एकसठ हजारला भेटून जाईल कमी न कमी किमतीत.
कमी किमतीत. एकच फिक्स भाव, भाव करायचं काम नाही.
हे हे बैल भेटून जाईल पन्नास हजारला तुम्हाला.
पन्नास हजारामध्ये फिक्स रेट खुलले आपले ऑफर आज.
पन्नास हजारला बैल फिक्स रेट एकदम कमी किमती म्हणजे प- शेतकऱ्याचं मन समाधान झाला पाहिजे का बा कमी किमतीचे म्हणून.
डायरेक्ट हां, डायरेक्ट भाव करायचं काम नाही बा. ठीक आहे,
जास्त किंमत सांगायची म्हणजे परेशान होतात शेतकरी.
ठीक आहे. यांची काय खुली समोरची?
अरे हे बैल भेटून जाईल तुम्हाला एकाहत्तर हजार रुपयाचे.
एकाहत्तर. कोणती ही जोडी का?
ही ही भारी जोडी आहे. ही ही जोडी भेटून जाईल तुम्हाला एकाहत्तर हजार रुपयात.
ही जोडी का?
भारी जोडी, एक नंबर आहे. चार दात सहा दात आहे सगळी.
एक चार तास सहा बनलेले का?
अरे काही तकलीफ होणार नाही तुम्हाला. बैल घेतले तर रुपयाचं बट्टा निघणार नाही और परेशानी व्हायचं काम नाही.
नाही का?
मारलं बसलं वाताळ्या साताळ्या घुम्या गाम्या सगळी गॅरंटी राहील.
सगळी आणि शेत.
शेतकऱ्याला त्रास होणार नाही. घेतल्यावर बी बैल खराब निघला समजा तर शेपटी बांधल्या जाणार नाही.
ठीक आहे.
शेतकऱ्याला त्रासच होणार नाही. हे हे बैल भेटून जाईल तुम्हाला साठ बासष्ट हजारामध्ये, साठच्या वर.
यांची काय खुली? शेतातल्या कामासाठी पुन्हा?
हो हो सगळे वखराला, गाडीला, टांग्याला सगळे चट चालू आहे, मारणार नाही, बसणार नाही.
ठीक आहे. कोणते आपले बैल आहे?
हे ओरिजिनल माळवी, दोन्ही बैल माळवी आहे, सगळी माळवी.
माळवी का? ठीक आहे.
हे चार दात सहा दात गोरे.
चार तास सहा तास
हो, चार दात सहा. हे बी साठ हजारला भेटून जाईल तुम्हाला.
फक्त साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये फक्त कमी किमतीचे.
ठीक.
हे बी पासष्टला भेटून जाईल तुम्हाला. पासष्ट हजार रुपये फायनल एकदम.
पासष्ट हजार.
हो, पासष्ट हजार रुपये. हे बी हे एकटा याला जोड नाही.
ठीक.
हे दो हे जे सिंगलचे बत्तीस हजार रुपये फायनल.
सिंगलचे काय खुले याचे? बत्तीस हजार फिक्स.
हो, बत्तीस हजार रुपये. हे दोन दात चार दात नागोरी, टांग्याला गाडीला चालू आहे सिरीफ.
ठीक. टांग्याला गाडीला स्पेशल,
हा, हे पंच्याऐंशीला भेटून जाईल तुम्हाला.
शेतातल्या कामासाठी नाही.
हाणेल अजून बच्चे ना ते दोन दात चार दात चालू करावं लागेल.
ठीक आहे. टांग्यासाठी स्पेशल आहे समजा.
हा, इटून माळवी बैल तिथे माळवी बैल सगळी गॅरंटी भेटून या या त्रासच होणार नाही शेतकऱ्याला.
ठीक आहे. कोणते माळवी सांगितले पुन्हा?
हे माळवी माळवी इटून तिटून पूर्ण दावर माळवी आहे.
यांची शंभर टक्के गॅरंटी फक्त.
सगळी गॅरंटी शंभर टक्के. कुठून बी फोन केला, कधी बी फोन केला तर चोवीस घंटे बैल राहील.
हां,
बाराच्या बारा महिने बैल राहत्या.
ठीक आहे.
कधी बी फोन केला बैल भेटून जाईल तुम्हाला.
चल,
त्रास होणार नाही, टेन्शन भेटणार नाही. हे चार हे सहा सात हे बी पंच्याऐंशीला देऊन टाकू फायनल.
पंच्याऐंशी.
हो, पंच्याऐंशी फायनल पंच्याऐंशी.
ठीक. आपला नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी सत्तर सत्त्याण्णव. कधी बी कॉल करा दादा, टेन्शन नाही.
तुम्ही बघू शकता यांची राजूर बाजारामध्ये बैल बाजारामध्ये सगळ्यात मोठी एक म्हणजे याची दावण असती. तर अशा प्रकारचे क्वालिटी बाद बैल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केला.
तर तुम्ही बघू शकता इथं जोडी एकदम खतरनाक आहे, डॅशिंग आहे. तर आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ. काय रेट खुली भाऊ आज यांची?
यांची साताची पंच्याहत्तर आहे.
सांगायचे पंच्याहत्तर, एक पंच्याहत्तर का फक्त पंच्याहत्तर?
पंच्याहत्तर.
फक्त पंच्याहत्तर.
ये जोडीचे पंच्याहत्तर हजार.
या जोडीची किती? पंच्याहत्तर. आणि हिचे काय सांगितले?
सांगायचे पंचावन्न इंच.
हिचे पंचावन्न. ठीक आहे. शेतातल्या कामासाठी टोटल गॅरंटीवर मारा करायची
हा, पुरे कामाला चालू. मारले, बसले, झुलले, दाखलले वापस.
वापस, पूर्ण गॅरंटी शंभर टक्के. शेतातल्या कामासाठी कोणत्याला आणून घ्या.
हा, कोण चालू.
तर तुम्ही बघू शकता क्वालिटी एकदम जोरदार आहे. किती?
एक पाच.
एक लाख पाच. ठीक. कोणते आहे आपले? गावरानच का? शेतातल्या कामासाठी पूर्ण गॅरंटी शंभर टक्के. ठीक आहे. समोरची कोणती? गावरानच का? काय रेट खुली यांची? एक पंधरा. शेतीसाठी चाली का सध्याला?
सध्या टांगेला नाही.
टांगेमध्ये चाली सध्या. ठीक. काय रेट खुली यांची आज?
यायचे सांगायचे एक हजार.
सांगायचे एकसष्ट हजार. बैठकीमध्ये बसत कमी जास्त होऊन कमी जादा करून जाऊ.
कमी जादा करून देऊन टाकू.
तुम्ही बघू शकता फक्त एकसष्ट हजार हे टांग्याला चाललेले आहे व शेतातल्या कामाला सुरुवात करावं लागेल.
दोन दोन दहा दे.
दात किती बनलेले?
दोन दोन दहा.
दोन दात. माराची गॅरंटी गॅरंटी शंभर टक्के. ठीक आहे. त्याच्यानंतर पूर्ण आपली रावण.
सोड रे. एक आता ते एक दोन दे. तुम्ही नीट पण मग समजा ना. एका कोण करता ते एका कोण सहा आहे आणि एक सहा आहे. हा हा या इकडे.
आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.